स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता झाल्या माझ्या किचन पूर्ण आवरणं क्लीन झालेली आहे. आणि ह्या आपलं चंदन आहे, चंदनाचं लाकूड आहे आणि हे त्याच्यावर उगवायचं आहे. तर त्याच्या मी लावत असते, ते थंड राहते चेहऱ्यासाठी आपल्या. आणि किचन पण आवरणं झालं. मी अशा वाट्या ठेवत असते, कारण का याच्यावर जे असतं ना मच्छर चिलटं काही बसत नाही, म्हणून तशी चमचे जे असतात भाजी त्याच्यावर असं काहीतरी भांडं ठेवून द्यायचं, वाटी ठेवून द्यायची, जेणेकरून त्यात जाणार नाही. तर चला आता मला जायचं आहे बाहेर. आज आहे आमची बिशी, आणि बिशी असली म्हणजे प्रत्येकाकडे काही ना काही असतं नाश्त्याचं. तर माझा आता टर्न झाला होता, आता मैत्रिणीकडे तिचा टर्न आहे, त्यामुळे आता चाललो आम्ही तिकडे. तर आता मी करते पटकन तयारी. आणि ऊन इतकी आहे ना, बिलकुल इच्छा होत नाही जायची. आणि उन्हीचं यांना तर ऊनच लागली, काल दिवसभर उन्हीत कामं केले असेल आणि त्याच्यामुळे त्यांना घरी आल्यापासून. तर आलो आम्ही खायला. हाय, मस्त मसाले भात, कढी. चला आता.
ए, माझ्या मैत्रिणीला दाखव.
हा, हिला तर माहित आहे, माधुरी तर माहितच आहे. बुखानाच्या ब्लॉग मध्ये सगळे आहे, तू पण आहे, हे सगळेच आहे. पेशंटचा पाय काय म्हणते? हा? कुठं प्लास्टर निघालं पायाचं? निघालं पेशंटचा पाय. नाही हो. यांची मुलगी खूप सुंदर टॅटू काढते. माझ्या हातावरचा जो हा टॅटू आहे ना, तिनेच काढला, खूप मस्त काढते ती. आता अजून आम्ही एक प्रयोग करणार आहे ना, तिघी मै. चला आमची थाली आली आहे.
चांगलं ना?
थाली मस्त थाली झाली,
एकदम मस्त.
ते माझी थाली आहे, हे हिची थाली आहे. झालं का? चालू केलं? खाऊ घालणार आहे ना ते या पहिले. हा सगळा पाहुणचार हिने केला. सुग्रण आहे जशी बाई. हे आमचे बिशी मेंबर. टेन्शन दिलं यार तू असं ताट दाखवून. हा, आता आम्हाला प्रश्न पडते काय बिशी निघाली तर काय करायचं?
Two hours later.
आता निघाचा टाईम आहे आणि हे बघा पाऊस चालू आहे. हे बघा पाऊस चालू आहे इकडे. हे बघा कसा पाऊस चालू आहे. आता पाऊस थांबल्यावरच निघायला लागला आणि विजा खूप कडकडून राहिल्या. भीतीच लागते अशा वातावरणात. मातीचा मस्त सेंट येत आहे हो ताई, मातीचा भारी सेंट येऊन राहिला.
चला.
चला आता लाईन गेली आहे तर आम्ही आता अंधारात बसलेलो आहे. सगळे गेले, आता आम्ही दोघीच राहिलो आहे ना. पाऊस थांबला आहे, पावसाळा फील होऊन राहिला आता.
पाऊस थांबला. पावसाळा चालू आहे. हा, पावसाळा फिरवत आहे, बरोबर आहे.
आता घरी जातो, मुलं वाट बघत आहे. खूप वारा धुंदाळ सुटला आता विजा. मी म्हटलं आज आज हिच्याच घरी राहावं लागते आपल्याला, मुक्कामच करावं लागतं.
मुक्काम करा म्हणतं का?
नाही बाप्पा, आता जातो घरी. चला नको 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 नको.
बटर चिकन बनवतो. Butter chicken.
फायनली घरी आली आणि मुलांसाठी सुद्धा तिने डब्बा दिला होता, नेहमीच पाठवते. आणि मी जेव्हा घरी आली ना तेव्हा वारं धुंदाळ सुटलं होतं, त्याच्यामुळे घरात सुद्धा असा कचरा कचरा दिसत आहे मला. आता आल्यावर सगळं पहिले आवरते, पसारा आहे बघा गॅसवर अशी धूळ अशी धूळ झाली आहे गॅसवर, असा अक्षरशः खिडकी उघडी असेल वारा धुंदळाच्या आणि घरात सगळं कचरा झाला आहे. आता ते सगळं आवरते मी. एक दिवस घराच्या बाहेर थोडं कामासाठी गेले ना असं असं होऊन जातं. आणि रोज एवढा पाऊस नाही, आजच पावसाला खूप जोर आला. जसं बाहेर जातो ना आपण तसं असं होतं, बऱ्याचदा होतो. तर चला आता सगळं आवरून घेते मी. आणि अशी मस्त धमाल मस्ती आमची नेहमीच महिन्यातून एक दिवस असतो आणि खूप मजा पण येते. कोण कोण असं एन्जॉय करतं महिन्यातला एक दिवस मैत्रिणीसोबत, म्हणतो ना आपण स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढायचा. तसंच वेळ काढण्याचं निमित्त म्हणजे आमची बिशी असते. आणि मी पहिले तिकडे राहायची, आता इकडे आल्याच्यानं मी एकटी पडते, बाकी सगळे तिकडेच राहतात. पण एवढे वर्ष झालं तरी आमचं जसं पहिले बॉन्डिंग होतं तसंच आहे. मैत्रीमध्ये ना मैत्री नेहमी करताना स्वार्थ नसला पाहिजे, निस्वार्थ मैत्री असली पाहिजे, तर तीच खरी मैत्री. म्हणजे ते माझं तिने केलं पाहिजे, तिने माझं केलं पाहिजे असं नसतं. मैत्री ही निस्वार्थ असली पाहिजे, त्यात कोणचा स्वार्थ नसला पाहिजे. आणि कोणाची असो, मी तशाच लोकांशी मैत्री करत असते ज्यांच्यामध्ये स्वार्थ नसतो. म्हणजे माझ्याकडून जास्त काही मी समोरच्याला काही दिलं म्हणजेच मी चांगली आहे किंवा त्यांनी मला काही दिलं म्हणजेच ते चांगले असं नसते. कोणची अपेक्षा न ठेवणं त्याला मैत्री म्हणतात. मग ते आम्ही दोन दोन महिने नाही बोललो तरी एकदा जरी भेटलो तर आम्ही एकमेकींना असं विचारत नाही, तू मला का बरं फोन नाही केला, तू असं का बरं केलं. आम्ही एकमेकीला कधीच प्रश्न कोणत्याच गोष्टीचे विचारत नसतो. हां, बऱ्याचदा असं होतं मी फोन करत नाही, तिकडून स्वतःहून समोरून फोन येतो की बऱ्याच दिवस झाला तुझा फोन नाही आला, तर असं बऱ्याच वेळा होतं. तर मैत्रीमध्ये ना तुमच्या कधीही स्वार्थ नसावा, तर तीच मैत्री मग त्याला दहा वर्ष असो, वीस वर्ष असो, तीस वर्ष असो. जर मला कोणी म्हटलं ना माझ्याबद्दल या व्यक्तीने असे म असं काही तुला म्हटलं, तर मला तेवढी खात्री असली पाहिजे की ही व्यक्ती माझ्याबद्दल असा शब्द वापरू शकत नाही. याला म्हणतात खरी मैत्री.
तर ते खूप क्वचित ठिकाणी बघायला मिळते आणि क खूप क्वचित लोकांशी माझं तरी बॉन्डिंग चांगलं राहते, कारण की मी जास्त मिसळत नाही. तुम्ही दिस दिसलं असेल तुम्हाला, मी खूप क्वचित लोकांशी जाणं येणं असते माझं, मिसळणं असते, कारण का मला वेळही नसतो आणि मला वेळ नसला तरी समोरची व्यक्ती ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ते स्वतःहून फोन करतात. बरं नसलं, माझं ब्लॉग तर ते बघतातच अर्थातच, त्यामुळं बरं नसलं काहीही जरी झालं तरी ते स्वतःहून कॉल करतात, मला वेळ नसला तरी. तर अशी मैत्री खूप कमी लोकांना मिळते. जी माझ्यासोबत जी मैत्री आहे ना ती खूप चांगली आहे. आमच्यामध्ये कोण कोण किती श्रीमंत आहे, कोण किती गरीब आहे हे कधीच आम्ही बघत नाही. काही देतानीसुद्धा आणि काही कोणाला नाही हा चांगला, याला हा चांगला म्हणून याला चांगलं द्यायचं असं नाही, द्यायचं तर सगळ्यांना सारखं, नाही तर कोणालाच नाही, असं असतं आमच्यामध्ये. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कोण कोणाची मैत्री अशी आहे आणि खरी मैत्री निस्वार्थच असते, त्याच्यात कोणता स्वार्थ नसतो, त्याला खरी मैत्री म्हणतात. चला बाय.